श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या सनातन धर्मात वृक्षांचे महत्त्व सविस्तरपणे आपल्याला सांगितलेले आहेत. हिंदू धर्मात पिंपळ, तुळस, वड, शमी यासारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान हे आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. असे मानले जाते की वनस्पतींमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. या झाडांपैकी एक झाड असते ते म्हणजे उंबराचं, त्यालाच आपण औदुंबर असेही म्हणत असतो. विष्णूने नृसिंहाचा अवतार हिरण्यकश्यपाचा वध उंबराच्या वरतीच बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत नृसिंहाला जखमा झाल्यावर नखांना विषबाधा झाली, त्यामुळे त्याने नखे उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेने शमन केले. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नृसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांचा होणारा दाह थांबला. या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. असे मानले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातले किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशांच्या संबंधित समस्या दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करण्यासाठीच आपल्याला उंबराच्या झाडाचं जे फळ आहे तर त्याला आपण उंबर म्हणत असतो. तर त्या उंबराचं एक उपाय तुम्हाला मी आज सांगणार आहे. आपल्या जीवनातील दारिद्र्य, आर्थिक समस्या, तंगी कायमची दूर व्हावी यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाच्या फळाचाच म्हणजेच उंबराचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर बघा, जो आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह जर मजबूत नसेल म्हणजे कमकुवत असेल तर आपल्याला दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगीचा सामना करावा लागतो. तर त्यासाठीच आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी, शुक्राचं पाठबळ मिळवण्यासाठी उंबराच्या झाडाखाली आपल्याला बसून ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करायचा असतो. त्याचबरोबर उंबराच्या झाडाच्या ज्या फांद्या असतात, ज्या काडक्या असतात तर त्याचा समिधा म्हणून वापर हा यज्ञांमध्ये केला जातो. उंबराची जी फळं असतात तर ती खूप महत्त्वाची मानली जातात. उंबराच्या फळांमध्ये आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा त्याचा वापर केला जातो. आपला शरीर ताजंतवानं राहण्यासाठी आपण जर उंबराचं म्हणजेच आपला चेहरा छान व्यवस्थित स्वच्छ राहावा यासाठी आपण रोज उंबराचं फळ जर खाल्लं तर शरीरातील उष्णताही कमी होते आणि आपला चेहराही छान राहतो. तर इतके हे आयुर्वेदिक आणि वैदिकसुद्धा कारणं आपल्याला उंबराच्या झाडाचे दिसून येत असतात. तर तेच एक उंबराचं जे फळ आहे ज्याला आपण उंबर असे म्हणत असतो, तर हे उंबराचं फळ तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. तर आता तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे जात असताना प्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा तुपाचाच असावा. त्यानंतर एक तांब्या घ्यायचा आहे. तांब्यामध्ये थोडंसं तुम्हाला दूध टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. उंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर प्रथम तुम्हाला त्या उंबराच्या झाडाला हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे तर हे मिश्रण तुम्हाला अर्पण करायचं आहे. तो दिवा तिथे अर्पण करायचा आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत कर तुम्हाला उंबराच्या झाडाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारल्या की त्यानंतर तुम्हाला त्या उंबराच्या झाडाचं जे फळ आहे म्हणजेच उंबर जे आहे तर ते किती उंबर तोडायचे आहेत तुम्हाला मोजून पाच उंबर तुम्हाला तोडून आणायचे आहेत. तुम्हाला तुमच्या घरी ती उंबर घेऊन यायची आहे आणि प्रथम तुम्हाला उंबराच्या झाडाला म्हणजेच तिथं दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर करा. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर तो हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही सकाळ संध्याकाळ कोणत्याही टायमिंगमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर गुरुवारी तुम्हाला हे फळ घरी तोडून आणलं की त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुपाचा दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला ही जी फळं आहेत तर ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. प्लेटमध्ये ठेवता असताना त्याचं जे देठ आहे तर ते देठ आपल्याला देवांकडे करायचं आणि जो फळाचा भाग असतो तर तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने ही पाचही फळं तुम्हाला ठेवायची आहेत आणि त्यानंतर प्रत्येक फळाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. फुलं असेल तर फुलं अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक पाच लवंगा घ्यायच्या आहेत. पाच लवंगा त्याच फळांवरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. प्रत्येक उंबराच्या फळामध्ये तुम्हाला एक एक लवंग खोवायचे आहे किंवा त्यावर त्यामध्ये तुम्ही ती लवंग खोवल्यानंतर तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती हातामध्ये घ्यायची आहे. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे आणि एक सेवा तुम्हाला त्या फळावरती रुजू करायची आहे. तर कोणत्या, तर बघा गुरुचरित्रामधील तुम्हाला चौदावा आणि अठरावा अध्याय आणि विष्णू सहस्रनामचं तुम्हाला पठण करायचं आहे. ह्या तीन सेवा तुम्हाला रुजू करायच्या आहे आणि त्यानंतर ह्या सेवा झाल्यानंतर हे फळ जे आहे तर हे संपूर्ण घरातून तुम्हाला फिरून तुम्हाला मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ आल्यानंतर हे फळ जे आहे तर तुम्हाला संपूर्ण तुमच्या मुख्य दरवाजावरनं ओवाळायचं आहे. ओवाळत असताना तुम्हाला माझ्या घरातले ज्या काही निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह शक्ती, नकारात्मकता आहे तर त्या सर्व दूर होऊन माझ्यावरती, माझ्या घरावरती माझ्या परमेश्वराची म्हणजेच भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे फळ आहे तर ते घेऊन जाऊन अशा ठिकाणी जायचं आहे ज्या ठिकाणी पाणी वाहतं असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ही फळं सोडून द्यायची आहे. आणि सोडत असताना माझ्या घरातली सर्व नकारात्मकता ह्या फळांबरोबर वाहून चाललेली आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला ठेवून हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. हा उपाय तुम्हाला बरोबर पाच गुरुवार करायचा आहे. पाच गुरुवार तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्ही बघा की ज्यावेळेस आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते, निगेटिव्ह शक्ती न आणि न ज्यावेळेस घरावरती कोणी करणी बाधा, वाईट बाधा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष या गोष्टींचा ज्यावेळेस आपल्या घरावरती परिणाम झालेला असतो तर त्यावेळेस काय होतं की आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर पाच गुरुवार केल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेल की ज्यावेळेस आपण हा उपाय करत आहोत घरामध्ये पैसा टिकत आहे, पैशाला पैसा लागत आहे. आपण ज्या ठिकाणी पन्नास रुपये खर्च करत होतो त्या ठिकाणी आता आपण दहाच रुपये खर्च करत आहोत. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की करा, फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा आणि उपाय केल्यानंतर बघा नक्कीच तुम्हाला याचा फायदा दिसून येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. फक्त एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण उपाय करतो ना तर त्यावेळेस आपली श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त आपल्या मनामध्ये किंतु परंतु आले तर त्याचे फायदे आपल्याला होत नाहीत. श्री स्वामी समर्थ.